नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो लक्ष्मीपूजनसाठी विशेष अशी लक्ष्मी प्रिय सहस्त्रदळ कमळ ही रांगोळी बघणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला 5 ते 5 टिपके देऊन घ्यायचे आहेत, पण ही टिपके देण्याची पद्धत थोडीशी आपली वेगळी असणार आहे. आपण सेंटरला एक टिपका काढून घेतलेला आहे, त्यानंतर इथं समोर एक, त्यानंतर ह्याच्या समोर बघू शकताय अशा पद्धतीने मी टिपके काढून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्या दोन्ही टिपक्यांच्या मध्ये आपल्याला एक एक टिपका काढून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या टिपक्यांच्या समोर आपल्याला असे 5 टिपके देऊन घ्यायचे आहेत. मी टिपके थोडे लहान लहान काढून घेत आहे. आता इथं समोर आपण काढून घेऊयात. आता त्यानंतर हे तिरके टिपके आपण काढून घ्यायचे आहेत मधले. आता आपले सगळ्या बाजूने आपले जे आतमध्ये जे जेवढे टिपके आहेत तेवढे आपण साईडला आपण 5-5 काढून घेतलेले आहेत. आता मैत्रिणींनो आपल्याला या दोन्हींच्या मध्ये असे 4-4 टिपके काढून घ्यायचे आहेत प्रत्येक लाईनमध्ये. एका लाईनमध्ये परत एकदा आपल्याला वरती 4 टिपके काढून घ्यायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे मी. 5 झालेत आपले. हे बघा मैत्रिणींनो, आपले हे असे टिपके काढून आता तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण जे आपले हे टिपके दिसत आहेत, हा मधला आपला टिपका सोडून, म्हणजे हे मधला पूर्ण सेंटरचा डॉट आहे, त्याच्यानंतर आपण इथून परत 5 टिपके दिलेले आहेत. आता आपल्याला हा टिपका आणि हा टिपका असा गोलाकार आकारात आपल्याला जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर परत हा टिपका आणि हा टिपका.
आता हा एक पाचवा टिपका घ्यायचा आहे आपल्याला आणि तो सेंटरच्या याला जोडायचा आहे आपण. परत इकडचा एक घ्यायचा आहे आणि हा सेंटरला आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आता परत इथून आपण सुरुवात करूया. आता परत हा टिपका आणि इकडून हा टिपका आपण एकत्र जॉईंट केलेला आहे. अशाच पद्धतीने आपण आता हे टिपके पण एकमेकांना जोडून घेऊयात. आता परत हा टिपका या मधल्या लाईनला पण क्रॉसमध्ये जोडून घ्यायचा आहे, तोच परत इकडे आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. आता परत राहिलेले हे टिपके आपण एकमेकांना जोडून घेऊयात. थोडंसं असं करून तुम्हाला व्यवस्थित दाखवते. परत आता हा टिपका आणि सेंटरची लाईन, त्यानंतर ह्या लाईनला पण क्रॉसमध्ये जोडून घेतलेला आहे. आता आपण हा जो सेंटरचा दिसत आहे टिपका आपल्याला आणि हे दोन लाईन ह्या परत अशा क्रॉसमध्ये आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायचे. आणि त्यानंतर हा एक शिल्लकचा टिपका आणि मधला आतला एक टिपका हा एकमेकांना असा आपण जोडून घेतलेला आहे. त्यानंतर हा टिपका आपण आतल्या सेंटरच्या ह्याला जोडून घेतलेला आहे शिल्लकचा टिपका. त्यानंतर परत आपण इथं क्रॉसमध्ये अशा लाईन जोडून घ्यायचे एकमेकांना.
हळूवारपणे जोडत जायचं आहे, गडबड करायची नाही अजिबात. आता परत आपलं कसं होतं, चुकून जातं ही रांगोळी. त्यानंतर हा शिल्लकचा टिपका आणि हे सेंटरचा टिपका आपण एकमेकांना जोडून घेतलेला आहे. तसंच त्या पद्धतीने हा टिपका आणि हा सेंटरचा एक राहिलेला आपला टिपका आता असं आपण जोडून घेतला. आणि परत आता इथं आपण क्रॉसमध्ये एकमेकांना हे टिपके जोडून घेऊयात. तर आपला हा पहिला टिपका सेंटरचा टिपका आणि हा शिल्लक राहिलेला टिपका एकमेकांना आपण जोडलेला आहे. हा टिपका आपण इकडं कंटिन्यू करायचा आहे. परत आता इथं आपल्याला ह्या पाकळीच्या मधून जे शिल्लक राहिलेले आहेत ते टिपके एकमेकांना आपण असे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे आहेत. आपले आता सर्व टिपके एकमेकांना जोडून झालेले आहेत. त्यानंतर आपण आता सेंटरमध्ये आपण गुलाबी रंग देऊन घेऊयात. असा मी पूर्णपणे गुलाबी रंग देऊन घेत आहे. मध्ये आपण पिवळा टिपका देऊया आणि बोटाने आपण हलकंसं प्रेस करून यामध्ये लाल रंग भरून घेऊया. आता मी प्रत्येक आपला जिथे सेंटर आला आहे किंवा फुलाची पाकळी आलेली आहे तिथे मी असा पिवळा रंग देऊन घेणार आहे. तुम्हाला मी परत व्हिडिओ सगळा पूर्ण दाखवते फिरवून. आता आपण यामध्ये लाल रंग देऊन घ्यायचा आहे. आतमध्ये पण आपण लाल रंगाचे टिपके देऊन घेऊयात एक एक फक्त.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. आणि रांगोळी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा मला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.